जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे HL मोटर्सवर. मित्रांनो, आता एक 2 मिनिटापूर्वी पाऊस पडत होता आणि आता बघा कसलं ऊन पडलंय कडक, बघू शकता. देवाची कृपा म्हणू शकता याला. बाकी तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगला त्यांचा ॲड्रेस वगैरे पाहिला असेल, स्टॉक पण पाहिला असेल. वन बाय वन गाड्या कवर करू, भरपूर अशा गाड्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ फास्ट मी जे ते गाड्या फास्ट कवर करतो. तर आजच्या एवढे जेवढ्या पण इंट्रा दाखवणार आहे सगळ्या गाड्या फक्त 40,000 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्ही घेऊ शकता. कंडिशन पाहून घ्या. कॅबिनमध्ये काय नाही मित्रांनो दाखवण्यासारखं. Intra V10, V20, V30, V50 सगळ्या गाड्यांमध्ये सेम कॅबिन असते बघा. त्यामुळं आता एका गाडीचं दाखवलं मी तुम्हाला, कंडिशन एक नंबर आहे. उंच अशी बॉडी जी ते बनवलेली आहे. पैसे काय ते सांगतो. इंट्रा V30 model आहे, MH 48चं पासिंग राहील, डिझेल गाडी, कंडिशन जी ती एक नंबर आहे गाडीची. बाकी मॉडेल जर सांगायचं झालं 2022चं मॉडेल आहे. 6,40,000 रुपये डिमांड करतोय. 6,40,000मध्ये 20,000 रुपये तुम्हाला डिस्काउंट देऊन 6,20,000मध्ये गाडी द्यायची. अजून पैसे तुम्ही व्यवहाराला आला इथं समोरासमोर बसला की पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील आणि फक्त 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून गाडी भेटेल. इंट्रा V30 same गाडी मित्रांनो, जरा कंडिशन भारीची, मिंट कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. MH 15चं पासिंग आहे, नाशिकची गाडी, डिझेल गाडी असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे, बॉडी वगैरे मस्त आहे गाडीची. कॅबिन काय दाखवत नाही, सेम कॅबिन आहे मित्रांनो, त्यामुळे काही दाखवण्यात पॉईंट नाही. डायरेक्ट डिटेल सांगतो. 2022 मॉडेल, 6,60,000 रुपये, 20,000 डिस्काउंट करून 6,40,000 ऑन टेबल पैसे अजून निगोशिएबल राहतील. आणि मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहणार आहेत, सगळ्या गाड्यांचे पेपर फ्रेश राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. इंट्रा V10 MH 13चं passing, MH 13 सोलापूरची गाडी. कंडिशन पाहून घ्या, जशी शोरूमला गाडी असते तशी गाडी, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी. बॉडी पण पाहून घ्या, एकदम मस्त अशी बनवलेली. V10चं कॅबिन बी सेम, जसं V30चं कॅबिन तसंच V10चं कॅबिन, काही फरक नाही. बाकी डिटेल सांगायची झाली तर इंट्रा V10 model आहे, MH 13 सोलापूरची गाडी, 2021चं मॉडेल आहे. 4,80,000 डिमांड करतोय, 20,000 डिस्काउंट करून 4,60,000मध्ये गाडी द्यायची आहे. हिच्या पण 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. बजेट कमी आहे, कमी बजेटमध्ये आम्हाला V10 दाखवा, तर कशाला चिंता करताय, आहे की आपल्याकडे V10 गाडी मस्त. MH 11 साताऱ्याची गाडी असणार आहे. 2020चं मॉडेल, 4,50,000, ज्यामध्ये 20,000 डिस्काउंट केले की 4,30,000 राहतात. 4,30,000मध्ये अजून पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. तिच्यावर पण आपण 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला गाडी देऊ. मेगा एक्सेल मित्रांनो, टाटाची एस मेगा एक्सेल BS4 गाड्या, महत्त्वाचं म्हणजे BS4 गाड्या पाहिजे असतात लोकांना. MH 13 ही सोलापूरची गाडी असणार आहे. कंडिशन एक नंबर आहे. बॉडी वगैरे तुम्हाला कॅबिन दाखवलं नाही ना, एकदम कॅबिन साधा आणि सिंपल कॅबिन असणार आहे गाडीचं.
टाटाची एस मेगा एक्सेल, MH 13चं पासिंग राहील, व्हाईट कलरमध्ये डिझेल गाडी, BS4 model, 2019चं मॉडेल, 3,30,000 रुपये आम्ही जिथे डिमांड करतोय गाडीची. आणि त्याचबरोबर मित्रांनो डिस्काउंट वगैरे 20,000 रुपये देऊन 3,10,000 रुपयात गाडी द्यायची फक्त. 3,10,000मध्ये गाडी द्यायची. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून देते तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. अजून एक आहे मित्रांनो एक्सेल, मेगा एक्सेल, ही 18ची असणार आहे. कंडिशन सेम आहे गाडी, दोन्ही गाड्या सेम आहेत, BS4 राहणार आहे. बाकीची डिटेल सांगायची झाली तर 2018ची गाडी 3,20,000 रुपयेमध्ये गाडी द्यायची. 20,000 डिस्काउंट करून 3 लाख रुपयात गाडी द्यायची. 3 लाख रुपयात अजून पैसे तुटतील, पेपर क्लिअर राहतील गाडीचे, एवढं लक्षात घ्या. बाकी मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, टाटाची एस गोल्ड राहणार आहे. टाटा एस गोल्ड, MH 14चं passing, MH 14 Pimpri चिंचवडचं passing. Condition एक नंबर, एकदम न्यू कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे CNG model आहे, बघून घ्या कंडिशन आतून. टेप आहे, गाणे बिणे ऐकायला मस्तपैकी. डी सीटाचं अजून प्लास्टिक बी काढलेलं नाही, बघून घ्या. बाकी मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर 2022चं मॉडेल आहे, 4,50,000 डिमांड करतोय. आपली नेहमीची परंपरा म्हणजे 20,000 रुपये डिस्काउंट देऊन 4,30,000 मध्ये गाडी द्यायची. 4,30,000 मध्ये पण पैसे अजून कमी करू. मित्रांनो वारले जोरात सुटले, बघून घ्या तुम्ही, झाडाचे पालं बिलं हलतात ते व्हिडिओमध्ये खरखर खरखर असा आवाज येईल बघा, त्यामुळे तेवढा जरा प्लीज तुम्ही जे ते सांभाळून घ्या, एक्सक्यूज करा. हेडफोन असेल हेडफोन लावून बघा, म्हणजे तुम्हाला चांगला बेटर एक्सपिरियन्स भेटेल. बाकी मित्रांनो डिटेल सांगितलेली, 2022 4,30,000 मध्ये गाडी द्यायची. पेपर सगळे क्लिअर राहणार आणि हिला फक्त 20,000 रुपये डिस्काउंट. महत्वाचं म्हणजे एकदम आकर्षक गोष्ट सांगायची राहिली, 20,000 रुपये डाऊन पेमेंट डिस्काउंट म्हणतो, 20,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला टाटा एस गोल्ड भेटेल. बजेट कमी, टाटा एस गोल्ड पाहिजे, ही पण देतो तुम्हाला. हिला पण 20,000 डाऊन पेमेंट आहे बरं का. टाटा एस गोल्ड जेवढे दाखवणार आहे मित्रांनो मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये, सगळ्या गाड्या 20,000 रुपये डाऊन पेमेंटवर भेटतील. 2021चं मॉडेल आहे मित्रांनो. आणि ही गाडी 4 लाख रुपयाला आम्ही जे ते डिमांड करतोय, त्यामध्ये 20,000 कमी करून 3,80,000 मध्ये गाडी द्यायची. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. CNG model असणार आहे सुद्धा. पुढचे बघून घ्या टाटा एस गोल्ड, ही पण कंडिशन एक नंबर आहे हिची. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. त्या ज्या दोन टाटा एस होत्या त्या MH 14 होत्या पिंपरी चिंचवडच्या. ही पण 2022ची गाडी, ही पण 4,50,000 डिमांड करतोय. 20,000 डिस्काउंट करून 4,30,000 मध्ये गाडी द्यायची. आणि महत्वाचं म्हणजे 20,000 डाऊन पेमेंटवर गाडी तुम्हाला भेटेल. चला मी तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो. जितो आहे बघा, जितो, जितो प्लस, 7 फुटी हौदा असतो या गाडीला, 7 फुटी. कंडिशन एक नंबर असणार आहे गाडीची. कॅबिन पाहून घ्या, कंडिशन एक नंबर कॅबिन असणार आहे. आता तुम्हाला डिटेल काय ती सांगतो.
महिंद्रा जितो, जितो प्लस 2022, 3,60,000. आपली परंपरा, 20,000 रुपये डिस्काउंट देऊन 3,40,000मध्ये गाडी द्यायची. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. फक्त 20,000 डाऊन पेमेंट करून गाडी तुम्हाला भेटेल. ही एक V10 बघून घ्या. V10 आहे टाटाची intra V10, MH 14चं passing, MH 14, Pimpri Chinchwad. Condition एक नंबर, लाकड बॉडीमध्ये बघा, लाकडी बॉडी, हे लाकडी असते. कंडिशन आतून बी एक नंबर राहणार आहे गाडीची, मस्त अशी कंडिशन आहे. intra V10 2021, 4,80,000, 20,000 discount करून 4,60,000. त्यामध्ये पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. 40,000 रुपये डाऊन पेमेंट करून गाडी तुम्हाला भेटेल. टाटा एस गोल्ड, ज्यांचं रनिंग कमी आहे, स्वतःचा बिझनेस आहे, गाडी फक्त रोजची 20 किलोमीटर 25 किलोमीटर अशी चालते, त्यांच्यासाठी गाडी पाहिजे तर पेट्रोल गाडी बघा, एकदम बजेटमध्ये गाडी, 2022चं मॉडेल आहे, फक्त 3,60,000. 3,60,000मध्ये 20,000 रुपये डिस्काउंट दिला की होतात किती, 3,40,000. कंडिशन एक नंबर, कॅबिन बी मस्त, पेट्रोल मॉडेल आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर HL मोटर्सला भेट द्या. सागर भाऊ, तुम्ही टाटा एस मध्ये CNG दाखवला, पेट्रोल दाखवला, डिझेल कोण दाखवला? आहे की आपल्याकडे डिझेल, कशाला टेन्शन घेताय? टाटा एस गोल्ड MH 12चं पासिंग, पुण्याचं पासिंग, डिझेलमध्ये गाडी बरं का. आपल्याकडे एक गाडी सध्या, पण अजून गाडी ॲड होणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे कसं तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील व्हिडिओ टाकला की. 2020चं मॉडेल, 3,60,000 रुपयेमध्ये गाडी द्यायची. 20,000 डिस्काउंट केला की 3,40,000 होतात. त्यात पण पैसे अजून तुटतील व्यवहाराला बसलं की. व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा. मित्रांनो, पुढची शेवटची गाडी बघू शकता, मोस्ट डिमांडिंग गाडी, पिकअप, महिंद्राच्या पिकअपला तोड देणारी गाडी बघा, टाटा योद्धा. 1700 किलोचं पासिंग असतंय गाडीला, 1.7 टन, एक नंबर गाडी असणार आहे. व्हाईट कलर मध्ये बघून घ्या कंडिशन गाडीची, ओपन बॉडी असणार आहे, कॅबिन बी एक नंबर आहे गाडीचं, बघून घ्या, मस्त गाडी असणार आहे, डिझेल गाडी असणार आहे. महत्वाचं म्हणजे योद्धा कितीला द्यायचा आहे? 2022चा योद्धा आहे, 6 लाख रुपये डिमांड करतोय. आपली नेहमीची परंपरा, 20,000 डिस्काउंट देऊन 5,80,000 मध्ये गाडी द्यायची आहे. अजून पैसे कमी होतील. गाडी या बघा, चालून बघा कशी वाटली, काय वाटली. व्यवहाराला बसला की अजून तुम्हाला डिस्काउंट करून गाडी देऊ आम्ही 5.80 मध्ये. आईला 40,000 रुपये तुम्ही डाऊन पेमेंट केलं तरी ही गाडी तुम्हाला भेटेल. बाकी मित्रांनो, तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. सगळे पेपर क्लिअर राहणार आहेत. आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण गाड्या दाखवल्या सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, अजून व्हिडिओ येणार आहेत भरपूर. बाकी तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.